नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुमचं आयुष्य एक स्वप्न आहे, एक असं स्वप्न जे तुम्ही पूर्ण करू शकता. फक्त एक अट आहे, तुमच्या अवतीभोवती कोण आहेत हे तुम्ही ठरवलं पाहिजे. का काही लोक सतत म्हणतात हे अशक्य आहे, तू नाही करू शकत, आपलं नशीब वाईट आहे, लोक काय म्हणतील याचा विचार कर, आईवडिलांनी आपल्याला काही दिलं नाही म्हणून आपण मागे आहोत. हे लोक तुम्हाला खाली खेचतात, तुमचं स्वप्न मारतात आणि हळूहळू तुमचा आत्मविश्वास खाऊन टाकतात. डॉक्टर UjjwalPatni यांच्या जीत की हार व्हा तय्यार या प्रेरणादायक पुस्तकाच्या पंधराव्या प्रकरणात हे स्पष्ट सांगतात की नकारात्मक लोक ही यशाच्या मार्गातली सर्वात मोठी अडचण असते. तुम्ही कितीही मेहनत केली तरी जर तुमचं वातावरण नकारात्मक असेल तर यश मिळणं जवळजवळ अशक्यच. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कसे ओळखायचे हे नकारात्मक लोक, कसे दूर जायचे त्यांच्या संगतीपासून आणि कसे घडवायचे एक सकारात्मक आयुष्य. तर कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, यशस्वी व्हायचंय मग ही लोक आयुष्यातून हाकलून द्या. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाला. तुमच्या अवतीभोवती कसे लोक आहेत, सकारात्मक की नकारात्मक? नकारात्मक लोकांची संगत एक जघन्य अपराध आहे. आपण कधी विचार केलाय का की हार, अपयश, अडचण आणि बाधा यासारखे शब्द आणि विचार आपल्या डोक्यात कुठून येतात? आपले कुटुंब आणि अवतीभोवती असे लोक असतात आणि ते कळत न कळत त्यांच्या वागणुकीतून आणि शब्दातून ही भीती आपल्या मनात तयार करतात. ते नेहमीच आपल्या क्षमता कमी मोजतात. तुमचे डोळे बंद करा, तुमचे कुटुंबीय, सहकारी आणि मित्रांचे बोलणे आठवा. तुमच्या अवतीभोवती कसे लोक आहेत, सकारात्मक किंवा नकारात्मक? गंभीरपणे विचार केला तर तुम्हाला स्वतःलाच या दोन प्रकारचे लोक दिसून येतील. पहिला गट कठीण आहे, अशक्य आहे, होणार नाही, लोक काय म्हणतील, दुसरे आपल्यापेक्षा चांगले आहेत, आपले नशीब वाईट आहे, आईवडिलांनी आपल्याला काहीच दिले नाही इत्यादी शब्द वापरणारे. आणि दुसरा गट आहे शानदार, सर्वोत्तम, खूप चांगले काम केलेस, थांबू नकोस, तू करू शकतोस, वाट कशाची पाहायची, पुढे व्हा इत्यादी शब्द वापरणारे. पहिल्या गटाशी भेटल्यावर तुमचा उत्साह मंद होईल. तुम्हाला चिंतित, निराश आणि पराजित वाटू लागेल. तुमचा आत्मविश्वास डगमगू लागेल आणि तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या योजना टाळू लागाल. दुसऱ्या गटाशी भेटल्यावर तुम्हाला उत्साह वाटू लागेल. काहीतरी करून दाखवण्याची लालसा निर्माण होईल. नवीन विचार असतील, उमंग असेल आणि आत्मविश्वास वाढेल. तुम्ही गतीने नव्या योजना अंमलात आणू लागाल. विचार करा मित्रांनो, पहिल्या गटात बसून तुमची स्वप्ने, आकांक्षा आणि इच्छांना तिलांजली देणे कुठपर्यंत योग्य होईल? या लोकांपासून दूर व्हा, त्यांचा सल्ला मागू नका, कारण नकारात्मक लोक विषाणूसारखे असतात, न कळतपणे तुम्हाला ताब्यात घेतात. मी व्यक्तिगत जीवनात नकारात्मक व्यक्तींकडून सल्ला घेत नाही, त्यांच्याकडे जात नाही, त्यांच्यासोबत वेळही घालवत नाही. रंगाचा एक थेंब जसा शेकडो लिटर पाणी रंगीत करतो, तसेच हे नकारात्मक लोक मोठमोठ्या कामांचा नाश करतात. तुम्ही ह्या ओळी ऐकल्या असतीलच. कोणत्या? निंदक नियरे राखिये आंगन कुटी छबाय, बिन पाणी बिन साबण निर्मल करे सुभाय. आम्ही ह्याच ओळी थोड्याशा अशा परिणामकारकपणे बदललेल्या आहेत. त्या कशा पहा. प्रेरक नियरे राखिये आंगन कुटी छबाय, हौसला दे प्रेरणा जीत का रास्ता सुझाय. मेलेनी लहानपणापासूनच नर्तिका बनू इच्छित होती. तिच्या शरीरात कमालीची लवचिकता होती. ती अनेक तास संगीताच्या तालावर नृत्य करीत असे. तिची आवड पाहून तिच्या आईवडिलांनी तिला बॅले नृत्यांगना बनविण्याचा निश्चय केला. त्याच दिवसात शहरात एक मोठे नृत्य पथक आलेले होते. तिचे आईवडील मेलेनीला घेऊन पथकाच्या प्रमुखाकडे गेले आणि त्यांच्यासमोर मेलेनीला नर्तिका बनवायची इच्छा त्यांनी व्यक्त केली. नृत्यविशारदाने मिलेनीला तिचे नृत्य दाखवायला सांगितले. मिलेनीने तिच्या नृत्याची एक झलक त्या विशारदाला दाखविली. गंभीरतेने पाहण्याऐवजी विशारद त्याच्या कामातच गुंतलेला होता. नृत्यानंतर विशारदाने मिलेनीला हतोत्साहित करीत सांगितले, तुझ्या अंगात लवचिकताही नाही, कलाही नाही. या क्षेत्रात भविष्य खराब करण्याऐवजी तू एखादे चांगले काम शोधावेस, हेच चांगले होईल. मिलेनी मोडून पडली. तिने त्या विशारदाचे बोलणे खरे मानले आणि स्वतःचे स्वप्न सोडले. ती एक शिक्षिका बनली.
सुमारे पाच वर्षानंतर एकदा मिलेनीच्या शाळेत नृत्य शिक्षिका अनुपस्थित होती. त्यामुळे मिलेनीला मुलांना शिकवण्याची जबाबदारी देण्यात आली. मिलेनी असेच त्या विद्यार्थ्यांना नृत्य शिकवू लागली. अचानक नृत्य शिक्षिका आली. तिने दरवाज्यातून मिलेनीचे नृत्य पाहिले. तिची कला पाहून तिला खूपच आश्चर्य वाटलं. तिने मिलेनीला सांगितलं, तुझ्यात देशातील सर्वोत्तम नृत्यांगना बनण्याची गुण आहेत. पण मिलेनीला ते खरे वाटले नाही. नृत्य शिक्षिका मिलेनीला तिच्या नृत्य शिक्षकाकडे घेऊन गेली आणि त्यानंतर जे घडले ते साऱ्या जगाला माहिती आहे. मिलेनीचे नाव जगातील सर्वश्रेष्ठ बॅले नृत्यांगनामध्ये घेतले जाते. तर मित्रांनो, यातून आपल्याला काय समजेल? एक नकारात्मक डान्स मास्टरने मिलेनीची अद्भुत प्रतिभेला जगासमोर येण्यापासून पाच वर्षे रोखून धरले आणि दुसऱ्या डान्स मास्टरने तिला प्रसिद्ध नर्तिका बनविले. अशा एखाद्या नकारात्मक व्यक्तीने तुमच्या आशा, आकांक्षा आणि स्वप्ने हिरावून घ्यावीत असे तुम्हाला वाटते काय? तुम्हाला खाली घेऊन जाणाऱ्या आणि तुमच्यात हीनतेची भावना तयार करण्याच्या हाती स्वतःला सोपवू नका. मित्रांनो, अखेर तुम्हाला सांगेल की चिंतित असताना प्रश्नाचा उपाय तुमच्या हातात आहे किंवा नाही याचा विचार करा. उपाय हातात असेल तर चिंता सोडून समाधानाकडे वळा आणि उपाय हाती नसेल तर चिंता करण्याला काहीच अर्थ नाही. नकारात्मक लोकांपासून शंभर टक्के दूर राहण्याचा प्रयत्न करा. गप्पाटप्पा, निंदा आणि टीकेत ऊर्जा नष्ट करू नका. एका विजेत्याप्रमाणे स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि मी करू शकतो अशी भावना ठेवा. स्वतःशी दररोज एकदा प्रण करा की मी करणाऱ्या कोणत्याही कामात कोणतीही तडजोड करणार नाही, माझे शंभर टक्के त्यात ओतून देईन. मित्रांनो, आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे, पण तो प्रवास कोणत्या लोकांच्या संगतीत करतोय हेच ठरवलं तर आपण शिखरावर पोहोचणार की अंधारात अडकून पडणार हे तुम्हाला नक्कीच समजेल. ज्यांच्या बोलण्यात भीती आहे, निराशा आहे, टीका आहे ते तुमचं स्वप्न संपवू शकतात. पण ज्यांच्या शब्दात उमंग आहे, आत्मविश्वास आहे, प्रेरणा आहे ते तुमचं आयुष्य घडू शकतात. म्हणूनच आजपासून एक ठाम निर्णय घ्या, नकारात्मक लोकांपासून दूर राहण्याचा प्रण घ्या, सकारात्मक विचारांची संगत करा, मी करू शकतो ही भावना मनात बाळगा आणि यश तुमच्या दरवाजात उभं राहिलं तरी आश्चर्य वाटणार नाही. तुमच्या आयुष्यात ही लोकं कोण आहेत हे ओळखा आणि त्यांच्यामुळे तुमचं स्वप्न हरू देऊ नका. कारण शेवटी सांगतो की यशस्वी होण्यासाठी फक्त कष्ट नाही तर योग्य संगतही तितकीच गरजेची असते. तर पुढे चला आत्मविश्वासाने, सकारात्मकतेने आणि नवीन उमंगाने पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या जोशपूर्ण सकारात्मक व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.